नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मला आज मक्याचे कणसं खाऊ वाटलं ते. माझा मित्र गेलं होता मित्रांनो कमलनगरला. त्याला फोन करून फोनपेला पैसे पाठवले मित्रांनो. वीस रुपयाला एक मक्याचं भुट्टा, मक्याचे कणसं. मित्रांनो, हे उकडून भेटतात मित्रांनो मिठाच्या पाण्यामध्ये. एक नंबर लागतात मित्रांनो उकडून. भाजल्यानंतर कडू कडू लागतात बरोबर. उकडून एक नंबर लागतात मित्रांनो. मला लय आवडतं आहे. आमच्या इथे वीस रुपयाला एक एक मक्याचं कणीस. किसको किसको पसंद है ये भुट्टा, कमेंट करो, लाइक करो इस भुट्टे के लिए, सब्सक्राइब करो मेरे चैनल के लिए. बहुत पसंद है मेरे को ये भुट्टा खाने में. मित्रांनो, बघा कसा आहे, किती मोठा भुट्टा आहे बघा. स्वीट कॉर्न आहे मित्रांनो. आपल्या आंध्रातून येते मित्रांनो हे स्वीट कॉर्न. बघा किती एक नंबर आहे, किती मोठा आहे. एक खाल्लं तर बस होईल मित्रांनो. एक नाश्ता केल्यासारखं होऊन जाईल. एक नंबर लागला मित्रांनो. थोडं खाल्लं आहे बघा, मी तुम्हाला दाखवतो. हो का, थोडं खाल्लं आहे. आता त्याला मीठ, लिंबू, थोडं मिरचू घातलं मित्रांनो. आता बरी एकदम टेस्ट लागलेलं आहे बघा. लय आवडतं मित्रांनो मला. मित्रांनो, मी जर कमलनगरला गेलं का दोन तीन खातो बघा हे मक्याचे कणसं. तुम्हाला आवडते का, कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. कसा आहे मित्रांनो? पिवळं झरक. एक नंबर टेस्ट आहे मित्रांनो. स्वीट कॉर्नचं मक्का एक नंबर टेस्ट लागते खायला. तुमच्याकडे कितीला भेटते, कमेंट करा. ओनली स्वीट कॉर्न मक्का आपल्या शेतात लावलं आहे मित्रांनो स्वीट कॉर्नचंच. असलं स्वीट कॉर्नचं मक्का आणून त्याला वाळवून ठेवलं तर मित्रांनो, ते पन्नास रुपयाला तीन देतात मित्रांनो बिना उकडण्यात. ते उकडलेले वीस रुपयाला एक. आता आपल्या शेतामध्ये बी आले मित्रांनो छोटे छोटे झाडं, मक्याचे झाडं. चला बाय, खातो आता मक्याचे कणसं.